नमस्कार बालमित्रांनो, नमस्कार गुरुजनांनो. माझे नाव गुंजन दादाभाऊ दिवटे, इयत्ता तिसरी. माझ्या शाळेचे नाव विद्याधाम प्राथमिक शाळा शिरूर, जिल्हा पुणे. माझ्या गावाचे नाव वाघुंडे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. माझ्या विषयाचे नाव आहे स्वच्छ भारत सुंदर भारत. आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या बालमित्रांनो, सर्वप्रथम रोगराई व स्वच्छतेच्या भस्मासुराचा नाश करणाऱ्या स्वच्छता देवीला वंदन करून मी स्वच्छ भारत सुंदर भारत या विषयावर माझे मनोगत व्यक्त करणार आहे. स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने, देश से अपने वादा, ये वादा कर लिया हमने. किंवा tick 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 tick, कसम ये खाए रे, tick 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 tick, plastic tick ना पाए रे. अशी म्हणण्याची वेळ आपल्यावर का आली? जेव्हा पान तंबाखू खाऊन भिंती कोपरे रंगतात, जेव्हा अबालवृद्ध शौचालयास उघड्यावर बसतात, तेव्हा तेव्हा जनजागृतीसाठी स्वच्छ भारत अभियानासारखे उपक्रम पुढे आणावे लागते. मित्रांनो, स्वच्छ भारत म्हणजे काय? तो कुणी करायचा? कसा करायचा? भारत सुंदर झाला म्हणजे आपण सुंदर कसे होऊ? यासाठी प्रत्येक नागरिकाने भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, माझ्या देशावर माझे प्रेम आहे, अशी पोपटपंची प्रतिज्ञा करून चालणार नाही. यासाठी गरज आहे ती भारताला स्वच्छ आणि रोगराईमुक्त करण्याची. अस्वच्छतेमुळे परिसरात दुर्गंधीचे, कचऱ्याचे साम्राज्य पसरते. नाले, गटारे तुंबतात. डास, माशा, चिलट अशा प्रकारची कीटकांची पैदास होते. रोगराईला खतपाणी मिळते. कष्टाने कमावलेला पैसा दवाखाना, औषधपाणी यांवर खर्च होतो. बस, रेल्वे, उद्याने, सिनेमागृहे इत्यादीमध्ये येथे थुंकू नका, कचरा टाकू नका अशा सूचना आपण वाचतो.
परंतु तसे वागत नाही. व्यक्तिगत स्वच्छते इतकीच घराची, गावाची व देशाचीही स्वच्छता आवश्यक आहे. प्रत्येक गावात तसेच शहरात शौचालय हवी. महात्मा गांधी, संत गाडगे बाबा, नरेंद्र मोदींजींसारखा आपणही प्रत्येकानेच स्वच्छतेचा आग्रह धरायला हवा. तरच आपल्याला गर्वाने म्हणता येईल, स्वच्छ भारत सुंदर भारत, स्वच्छ भारत सुंदर भारत. देशातल्या प्रत्येक नागरिकाला माझी नम्र विनंती असेल, ओ एक कदम हमारा लाएगा बदलाव, स्वच्छ सुंदर होगी हर गली गली हर गाव. ओ ओ एक कदम हमारा लाएगा बदलाव, स्वच्छ सुंदर होगी हर गली गली हर गाव. ओ ओ धन्यवाद.